रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंत, लासलगाव, मुंबई, इंदोर मंडी, दिल्ली आझादपूर मंडी तसेच बेंगलोर येथील कांदा आवकेची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आज बेंगलोर येथे या हंगामातील कांद्याची सर्वात मोठी आवक ही दाखल झालेली आहे. तर नेमकी काय आवक आहे, सविस्तरपणे याची माहिती जाणून घेऊयात. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सकाळी 7 वाजेपर्यंत 230 वाहनांची आवक ही दाखल झालेली होती. तर लासलगाव येथे सकाळी 7 वाजून 54 मिनिटाला 26 वाहनांची आवक ही दाखल झालेली आहे. खात चोपड्याचे 4 वाहन हे लासलगाव येथे दाखल झालेले होते. मुंबई येथे सकाळी 8 वाजेपर्यंत 82 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली होती. तर इंदोर मंडी येथे 40 ते 45 हजार गोण्यांची आवक सकाळी 6 वाजेपर्यंत ही दाखल झालेली होती. दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज टोटल 130 गाड्यांची आवक ही दाखल झालेली होती. यामध्ये NCCFच्या 18 गाड्यांची आवक होती, नाफेडच्या 6 गाड्यांची आवक ही होती. नवीन कांद्याची 5 गाड्याची आवक दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज दाखल झालेली आहे. सोलापूर येथे आवक आज वाढलेली आहे. 230 गाड्यांची आवक आज सोलापूर येथे आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे आज टोटल 1,04,445 गोण्यांची मोठी आवक ही दाखल झालेली आहे. नवीन कांद्याची मोठी आवक आज बेंगलोर येथे दाखल झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.